तर बाळांनो, आज आहे डे थ्री. ठीक आहे, चला बघा आज काय. मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं की जेव्हाही ए आणि वाय हे स्पेलिंगमध्ये येतील तर त्यावेळेस त्याचा उच्चार तुम्हाला ए असा काढायचा आहे. मग बघा इथे काय आलंय, ब ए बे, व्हेरी गुड. ड ए डे, ल ए ले, प ए पे, र ए रे, व ए वे, ग ए गे. बे, डे, ले, पे, रे, वे, गे. ओके, आता बघा ई आणि बी आला की याला म्हणायचं एब. ओके, बघा बघ, ड एब डेब, फ एब फेब किंवा ह ए ब हेब, क ए ब केब. तुम्ही असंही वाचू शकता. म एब मेब, न एब नेब, प एब पेब, र एब रेब, व एब वेब आणि झ एब झेब. डेब, फेब, हेब, केब, मेब, नेब, पेब, रेब, वेब आणि झेब. ओके, नेक्स्ट बघू. आता काय आलेलं आहे, ई आणि डी, याला काय म्हणू आपण, एड. व एड वेड, फ एड फेड, ब एड बेड, र एड रेड, ल एड लेड, ट एड टेड, म एड मेड आणि प एड पेड. वेड, फेड, बेड, रेड, लेड, टेड, मेड आणि पेड.
नेक्स्ट आता आहे ई जी, हा आला, याला म्हणणार आपण एग. काय म्हणणार? एग. बघा, ब ए ग बेग, प ए ग पेग, ल ए ग लेग, क ए ग केग, म ए ग मेग. ओके, ठीक आहे. बेग, पेग, लेग, केक आणि मेग. पुढे बघा, आता आहे ई आणि एल, याला आपण म्हणू एल. ओके, ब एल बेल, ड एल डेल, फ एल फेल, ह एल हेल, प एल पेल, ट एल टेल आणि व एल वेल. बघा, bell, del, fell, hell, pell, tell आणि वेल. ओके, राहील लक्षात? चला आता आपण हा पॅसेज वाचूया. Get the pet, get the pet. It is a red bed. It is a red bed. The pail is wet. The pail is wet. I fed the cat. I fed the cat. She led us. She led us. The hat is red. The hat is red. Get the book. Get the book. हा के आहे. Okay. I fed the cat. She led us. The hat is red. Get the book. Okay.